नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे ही जोडी भारतीय जनता पक्षाचं अनेक वर्ष नेतृत्व करत होते. गोपीनाथराव तर उपमुख्यमंत्री होते, महत्त्वाची खाती त्यांनी भूषवली आणि अत्यंत लोकप्रिय नेते म्हणून त्यांची ओळख महाराष्ट्रात आहे. आणीबाणीमध्ये सुद्धा जो भूमिगत लढा देण्यात आला त्यामध्येही गोपीनाथ मुंडे यांचं नाव होतं. गोपीनाथ मुंडे यांचं नाव आदराने घेतलं जातं. प्रमोद महाजन हे सुद्धा पंतप्रधानसुद्धा होऊ शकतील अशा प्रकारे त्यांचा उल्लेख केला जात होता. पण आज मुंडे महाजन घराण्याची काय अवस्था आहे? प्रमोद महाजन यांचा त्यांच्या भावानीच खून केला. ज्या भावानी खून केला त्यानंतर त्यांच्या कुटुंबातल्या सारंगी महाजन यांनी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी जमिनी बळकावल्या, आपल्या फसवणूक केली वगैरे असे आरोप केले. त्यानंतर मुंडे आणि धनंजय मुंडे, विशेषतः धनंजय मुंडेंवरती अनेक आरोप होत आले. धनंजय मुंडे हे अत्यंत बदनाम झालेली व्यक्ती आहे आणि बीड जिल्ह्याची बदनामी केली जाते असे हे गृहस्थ म्हणतायत, ज्यांनी बीड जिल्ह्याचं वाट लावली अक्षरशः. बिहारमध्ये जंगलराज आहे, बीडमध्ये जंगलराज कोणी आणलं आहे? बीडमधल्या जमिनी ढापणं, लोकांना धमक्या देणं, लोकांकडनं खंडण्या उकळणं हे उद्योग कोण करत आहे? कोणाची टोळी करते हे सगळं हे कोणाला माहीत नाही असं नाही. गॉगल लावून एखाद्या हिंदी सिनेमातल्या नटाप्रमाणे भाषणं दिली म्हणजे आपण लोकप्रिय नेते आहोत आणि आपण काहीही करायला मोकळे आहोत असं कोणी मानायचं कारण नाही. धनंजय मुंडे यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळांना हाकलून द्यावं अशी वारंवार मी मागणी करत होतो. ज्यावेळी संतोष देशमुख प्रकरण घडलं त्यांची अत्यंत निर्दयपणे हत्या झाली आणि त्यावेळी वाल्मिक कराड याला पोलिसांनी अटक केली नाही, तो स्वतःहून शरण आला. पंकजाताई मुंडे यांनी एका जाहीर सभेत सांगितलं होतं की धनंजयचं ज्याच्याशिवाय पान हलत नाही तो वाल्मिक कराड, तेव्हा तो वाल्मिक कराड उठून उभा राहिला होता आणि धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांची कशी दोस्ती आहे हे सगळं पुढे आलेलं होतं. या वाल्मिक कराडला तुरुंगात टाकण्यात आलं.
आणि तो संतोष देशमुखांची ज्या निर्दयपणे हत्या झाली त्याबाबत तो तुरुंगात गेलेला आहे त्या प्रकरणात. आणि नगर परिषदेच्या आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या प्रचारसभेत धनंजय मुंडे म्हणतात की आज मला एका मित्राची उणीव भासते. कोण मित्र म्हणजे हे वाल्मिक कराड, नाव फक्त घेतलं नाही त्यांनी, याची उणीव भासते. त्याच्या अगोदर जेव्हा वाल्मिक कराड प्रकरण, संतोष देशमुखांचं प्रकरण हे खूप ताजं होतं, भारतीय जनता पक्षाचेच माजी मंत्री आणि आमदार सुरेश धस त्यासंबंधी आक्रमकपणे भूमिका मांडत होते, आरोप करत होते. आणि वाल्मिक कराड हा सगळ्यांचा आका आहे, त्याचा आका कोण आहे याबद्दल सुद्धा ते बोलत होते. त्यावेळी वाल्मिक कराडच्या प्रकरणाशी संतोष देशमुख प्रकरणाशी माझा संबंध काय, माझा कशासाठी राजीनामा मागताय? मी तर महाराष्ट्रासारख्या विकासात काम करतोय, मी विकासासाठी मंत्री म्हणून, असं धनंजय मुंडे सांगत होते. आपल्याला बीडचा विकास करायचा आहे, मराठवाड्याचा विकास करायचा, अशी भाषा होती त्यांची. माझा काहीच संबंध नाही म्हणत होते. एका पाठोपाठ एक भ्रष्टाचाराची प्रकरणं उघडकीस यायला लागली आणि त्यांच्याबद्दल आरोप व्हायला लागले धनंजय मुंडेंना. शेवटी संतोष देशमुखांची ज्या क्रूरपणे हत्या झाली त्याचे फोटो, व्हिडिओ, मुख्यतः मला वाटतं फोटो पुढे आल्यानंतर मग धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा लागला असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. जोपर्यंत फोटो बाहेर आले नव्हते बाहेर तोपर्यंत राजीनामा देण्याची का गरज नव्हती? अगोदरच हकलायला पाहिजे होतं त्यांना, ते हकललं नाही. बीडची महाराष्ट्राची बदनामी ज्या अनेकांमुळे झाली त्यामध्ये धनंजय मुंडे यांचं नाव घ्यायला लागेल ठळकपणे. आणि शिवाय इतका उर्मटपणा, इतका मुजोरपणा आहे आणि त्याच्याबद्दल कोणी काही बोलायला तयार नाही महायुतीमधलं. देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजितदादा पवार हे शक्यतो वाचवण्याचाच प्रयत्न करत होते की काय अशी परिस्थिती होती. या धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचं काहीतरी 70-80 एकर जमिनीमध्ये संबंध आहेत. व्यंकटेश्वर इंडस्ट्रियल सर्व्हिसेस म्हणून जी कंपनी आहे त्यात राजश्री धनंजय मुंडे म्हणजे धनंजय मुंडे यांच्या पत्नी त्याच्या डायरेक्टर आहेत आणि ह्या कंपनीचं 12 कोटी उत्पन्न आहे आणि त्यामध्ये रिलेटेड पार्टी ट्रान्झॅक्शनमध्ये वाल्मिक कराडचं नाव आहे. नंतर दोघांची एकत्र जमीनसुद्धा आहे. अशी सगळी माहिती उघडकीस आलेली आहे. आणि वाल्मिक कराडशी माझा काय संबंध असं हे म्हणतात. वाल्मिक कराडवरती धनंजय मुंडे यांचा, ते पालकमंत्री होते बीडचे, आणि म्हणून त्या काळात विशेषतः धनंजय मुंडे पालकमंत्री असल्याच्या काळात बीडचं धुमाकूळ चाललं होता, हैदोस चालले होता तिथे. या पवनचक्की पवन ऊर्जा कंपनीकडनं खंडणी गोळा करणं, अनेक उद्योगांकडनं खंडणी उकळणं हे उद्योग चालू होते. आणि याच्या मागे कोणाचा वरदहस्त होता हे स्पष्ट होतं. आणि पंकजाताई मुंडे या सतत काय म्हणणार की गोपीनाथ मुंडे यांचा आपल्याला वारसा आहे, मग गोपीनाथरावांनी कसं गोपीनाथरावांच्याबद्दल अजून आपल्या भावना कशा आहेत? अरे किती तुम्ही इमोशनल राजकारण करणार. पंकजाताईंनी सांगावं की तुम्ही काय केलेले मंत्री म्हणून आत्तापर्यंत महाराष्ट्राच्या मनातल्या मुख्यमंत्री म्हणून तुम्ही म्हणालात, देवेंद्र फडणवीसांनी तुमच्यावरती अन्याय केला याच्याबद्दल तुम्ही काय कमी टोमणे मारत होता का देवेंद्र फडणवीसांना? टोमणे मारत होता तुम्ही, तुमच्यावर अन्याय झाला म्हणून. पण ठीक आहे, अन्याय झाला तुमच्यावरती, पण तुमची कामगिरी काय, काय विशेष तुम्ही केलेलं आहे? केवळ बीडच्या तुम्ही मंत्री नाही आहात, महाराष्ट्राच्या मंत्री आहात. काय कर्तृत्व आहे तुमचं? सांगे वडिलांची कीर्ती किती वर्ष सांगणार तुम्ही हेच एकच गोष्ट? तुम्ही म्हणून तुमचं काय ते सांगा ना. आणि आता हा विषय सगळा येण्याचं कारण म्हणजे एकीकडे धनंजय मुंडे हे वाल्मिक कराडच्या बद्दलच्या भावना त्यांच्याबद्दल त्यांना म्हणजे त्यांची उणीव जाणवते, जो तुरुंगात आहे आणि कायमस्वरूपी ज्याला खडी फोडायला पाठवायलाच पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे अशी हजारो लोकांची अपेक्षा आहे. ज्या वाल्मिक कराडची करोडो रुपयांची मालमत्ता आहे, कुठून आले पैसे, कोणाचे पैसे आहेत ते? लोकांना धमक्या द्यायच्या, लुटायचं, खंडण्या उकळायच्या, जमिनी घ्यायच्या, प्लॉट घ्यायचे आणि शिवाय गोपीनाथ मुंडे यांच्या आठवणी सांगायच्या. आणि आपण ओबीसी समाज, शाहू फुले आंबेडकर, काय संबंध काय तुमचा याच्याशी? गुन्हेगारी आणि भ्रष्टाचारी हातात हात घालून बीडमध्ये सुरू आहे आणि शिवशाहू फुले आंबेडकर याच्या गप्पा मारायच्या, बोगसगिरी ही सगळी पूर्णपणे. सर्वसामान्य लोकांनीच त्यांना धडा शिकवला पाहिजे निवडणुकीमध्ये. पण लोक काय, लोकही आपलं कर्तव्य बजावत नाही आहेत. मला मिळालं काही, मला समजा निवडणुकीच्या अगोदर मला पैसे मिळाले किंवा माझं काही काम झालं की झालं, अरे काही सामाजिक काही दृष्टिकोन आहे की नाही? संतोष देशमुख त्यांचे भाऊ आणि कुटुंब संपूर्ण इतक्या दुःखात आहेत. अशा क्रूरपणे आपल्या वडिलांची हत्या होणं, त्या वैभव किती गुणी निघाली बघा, तरीसुद्धा ते धनंजय मुंडे देशमुख लढतायत. आणि त्यांच्याकडे जेव्हा संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर फिरकले सुद्धा नाहीत अनेक, हे धनंजय मुंडे गेले नाहीत, पंकजाताई गेले नाहीत त्यांच्याकडे.
आणि पुन्हा या प्रत्येक प्रश्नाला मराठा विरुद्ध ओबीसी अशी झालर द्यायची. जरांगे पाटील हे म्हणाले या संबंधात सगळ्या जरांगे पाटलांचं एक वक्तव्य मी बघितलं की अजूनही जर वाल्मिक कराडची आठवण काढत असतील तर हा नीचपणा आहे, नीच माणसं आहेत असं ते म्हणाले जरांगे पाटील. आणि जरांगे पाटीलच नाही, मी तुम्हाला पंकजाताईंचं सांगतो. पंकजाताई मुंडे बघा, महादेव मुंडे हे अजून एक खून प्रकरण झालं, त्यामध्ये वाल्मिक कराडचा निकटवर्ती श्रीकृष्ण उर्फ भावळ्या कराड याची पोलिसांनी चौकशी केली होती. कारण महादेव मुंडे आणि याच्याशी या भावड्याच्या काहीतरी जमीन व्यवहार होता, त्याच्यातनं काहीतरी त्यांचं जुंपलं आणि महादेव मुंडे यांची हत्या झाली. आता महादेव मुंडे यांची हत्या झाली तर यांनी भावड्याचा उल्लेख केला, ज्याची या प्रकरणात चौकशी झाली होती पोलिसांकडनं, या पंकजाताईंनी त्याची आठवण काढली. बघा म्हणजे काय, म्हणजे हे गुंडांची आठवण काढली जाते. आणि हे भाऊ बहीण जेव्हा ते एकमेकाच्या विरोधात होते तेव्हा काय बोलत होते एकमेकाबद्दल? जगातल्या सगळ्या चुका एकमेकांनी केल्या तसं सांगत होते. आणि त्यांचे पाठीराखे जेव्हा एकमेकाच्या विरुद्ध होते तेव्हा एकमेकाचे म्हणजे धनंजय मुंडेचं समर्थन पंकजा मुंडे यांचा निषेध करणार, पंकजाताईंचे समर्थक धनंजय मुंडेंचा निषेध करणार. मग त्यानंतर दोघांनी रक्षाबंधन केलं, दोघंजण मग एकमेकांचे सलोख्याने वागायला लागले की या समर्थकांचं काय, आपण कशासाठी भांडलो एकमेकांशी, असं त्यांचा प्रश्न निर्माण झाला. तर ठीक आहे, जे करतील ते करतील. एक प्रकारची सरंजामशाही आहे. समर्थकांनी आपली डोकी गहाण ठेवू नयेत अशांसाठी. आणि बीडच्या जनतेने सुद्धा बघितलं पाहिजे की हे काय करतात सामान्य जनतेसाठी. पर्यावरण मंत्री आहेत आज या पंकजाताई, त्या कुंभमेळ्यासाठी झाडं तोडली जातात, काय करतात त्या? महाराष्ट्रामध्ये पर्यावरण मंत्री म्हणून काय काम केलेले आहेत आपण? काहीही केलं नाही ठोसपणे. आणि तुम्हाला सांगतो, त्या भावड्याचं ते एक प्रकारे भावड्याला प्रतिष्ठा द्यायची, हे अशा प्रकारे हे जे वरदहस्त ठेवतात. हा कोण भावड्या जो आहे तो परळी नगर परिषदेच्या पाणी पुरवठा विभागाचा सभापती होता भावड्या, तो धनंजय मुंडेचा समर्थक आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे सगळ्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस असो किंवा भाजप असो, कोणी असो, सत्ताधारी पक्षांमध्ये फार भयानक प्रकरण चालले. प्रत्येक प्रकरणावरती पांघरून घालायचं, गुंडांना संरक्षण द्यायचं. त्या वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये जे हगवणे कुटुंब, जे हगवणे होते ते राष्ट्रवादीचे होते.
लग्नाला वैष्णवीच्या अजितदादा गेले होते. छळानंतर तिने आत्महत्या केल्यानंतर मग अजितदादा म्हणाले मी काय करणार त्याला, मला काय माहिती. तुमच्या पक्षातले लोक कसे आहेत बघा. त्या पुण्यामध्ये हिट अँड रन प्रकरण घडलं, त्यामध्ये जो बिल्डरचा मुलगा होता त्याला वाचवण्यासाठी राष्ट्रवादीचे तिथले आमदार धावत पळत गेले होते. ते हे कोणासाठी काम करतात बघा. हे त्या पार्थ पवारनी त्या जमिनीचं प्रकरण, जमीन हडपण्याचं प्रकरण, त्याच्यावरती पांघरून घालायचं देवेंद्र फडणवीसांनी. आणि परत शिवशाहू फुले आंबेडकरची टेप चालू आहे यांची, अजितदादांची. मी 18 तास काम करतो, मी 19 तास काम करतो, मी पहाटे उठतो. अरे पहाटे उठून करता काय तुम्ही? कोणासाठी काम करता ते? या धनंजय मुंडेंना पक्षातनंच हाकलून द्यायला पाहिजे. खरं तर हा राष्ट्रवादी अजितदादा पवार यांचा पक्ष काय कमालीचे भ्रष्ट लोक आहेत तिथे. काय चालवलं आहे काय त्या पक्षामध्ये? आता तुम्हाला सांगतो, हे सगळं झालं. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे तो पंकजा मुंडेंच्या स्वीय सहाय्यकाच्या पत्नीची हत्या झाली. पत्नीने आत्महत्या केली. आता ही जी बातमी आहे ती ही जी गौरी आहे ती अनंत गर्जे जे पंकजा मुंडेंचे स्वीय सहाय्यक आहेत त्यांची पत्नी आहे. आणि त्या बातमीमध्ये असं म्हटलं आहे की गौरीचे पती अनंत गर्जे जे दीर आणि नणंद अशा तिघांविरुद्ध आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा गुन्हा वरळी पोलिसांनी दाखल केला आहे. आता हे झालं. आता अनंत गीते हे जे अनंत गर्जे आहेत, गर्जे अनंत गर्जे यांचे दुसऱ्या महिलेशी अनैतिक संबंध असल्याचा संशय गौरी यांना होता. यावरून दोघात वाद होत होता सतत. आणि घर बदलत असताना गौरीला जुन्या घरात अनंत गर्जेंच्या अनैतिक संबंधाचे पुरावे मिळाले आणि पुराव्यामुळे त्यांचे संबंध पुन्हा बिघडले आणखी. आणि हे सगळं माझ्या भानगडी काही बाहेर सांगायचे नाही असं त्यांनी अनंत यांनी गौरीला धमकी दिली होती. आणि कोणाला सांगितलं तर मी आत्महत्या करून चिठ्ठीत तुझं नाव लिहीन म्हणून यांनी अनंतनी सांगितलं होतं. आता बघा, शेवटी त्या बिचारीनी आत्महत्या केली. आता संपदा मुंडे यांची आत्महत्या जेव्हा झाली दुर्दैवी आणि संशयास्पद जे काही परिस्थितीमध्ये सगळं झालं, त्यामध्ये रणजितसिंग निंबाळकर यांच्यावरती आरोप करण्यात आले. ताबडतोब ते आरोप सुरू असतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तिकडे जाऊन रणजितसिंग निंबाळकर यांना एक प्रकारे क्लीन चिट दिली.
पण संपदा मुंडे यांच्या तिकडे समाचाराला जाण्यासाठी पंकजाताई मुंडे गेल्या, त्या गेल्या, योग्य आहे. धनंजय मुंडे गेले आणि मग त्यांनी न्याय दिला पाहिजे संपदाला असं म्हटलं. मग आता याच्याबाबत काय? या अनंत गर्जे म्हणजे आपल्या स्वीय सहाय्यकाच्या पत्नीने आत्महत्या केली, त्याच्याबाबत पंकजाताईंचं काय म्हणणं आहे? पंकजाताई काय करतात त्याच्याबद्दल? तुम्ही फलटणला गेलात ताबडतोब, मग यांना भेटायला का नाही गेलात या लोकांना? गौरीचे वडील अक्षरशः आक्रोश त्यांचा बघवत नव्हता. कोणीही श्रीमंताच्या मुलीला श्रीमंताच्या घरी मुलगी देऊ नका असा टाहो फोडतात ते. त्यांना न्याय केव्हा मिळाला? काय त्या गुन्हा होता त्या गौरीचा? आणि DevendraFadnavis म्हणत होते की सगळ्यांचे जे PA नेमलेले आहेत मंत्र्यांनी, त्याचं आम्ही सगळं तपासणी करून मगच ते सँक्शन देतोय की PA हा चालेल की नाही. आता असा हा जो अनंत गर्जे याच्यावर जे आरोप झालेले आहेत, हा PA कसा नेमला गेला? जर तुमच्या चाचणीतला कसा तो बाहेर पडला? काय कॅरेक्टर आहे त्याचं? काय काय कशा प्रकारे वागतोय तो, वागला तो? आता मी तुम्हाला सांगतो यासंबंधी हात झटकण्याबद्दल पंकजाताईंचं काही म्हणजे कौतुक करावं तेवढं थोडं आहे. संतोष देशमुख प्रकरणास्वामी मला काहीच माहिती नाही. वाल्मिक कराडबद्दल सुद्धा अगोदर ते बोलून गेले होतात, कारण त्याचा व्हिडिओच उपलब्ध आहे की वाल्मिक कराड यांचा लाडका आहे. वाल्मिक कराड जी दादागिरी करत होता त्याच्याविरुद्ध पंकजाताईंनी काय केलं? धनंजय मुंडे त्याचा आका होता, पण तुम्ही तर नव्हता. तुम्ही दाखवत होता असं की माझा या गुंडगिरीशी किंवा त्याच्याशी काही संबंध नाही, मी आपली अतिशय सरळ मार्गी आहे. पण तुम्ही ही गुंडगिरी रोखण्यासाठी तुम्ही काय करत होतात वाल्मिक कराडची? महादेव मुंडेच्या प्रकरणामध्ये तुम्ही न्याय मिळावा म्हणून काय केलं पंकजाताईंनी? नुसते डोळे मिटून मग म्हणायचं की मला मात्र हे चालणार नाही, मी आपली सरळ मार्गी आहे. असं जेव्हा गुन्हे घडतात, गुंडगिरी चालू असते, तेव्हा तुम्ही डोळ्यावर पट्टी ओढून चालत नाही. ती गोष्ट तेवढी चूक आहे. आता याबाबत प्रश्न विचारावेच लागतील पंकजाताईंना. त्या काय म्हणा की संध्याकाळी 6:30 6:45ला अनंताचा फोन आला, दुसऱ्या PAच्या फोनवर आला आणि तो खूप रडत होता आणि पत्नीने आत्महत्या केल्याचे त्यांनी सांगितलं. आता हे सांगितलं ठीक आहे, पण पंकजाताईंनी पुढे काय केलं? त्या जिथे काय हे घडलं तिथे तिच्या घरी गेल्या, हॉस्पिटलमध्ये गेल्या, काही केलं नाही. नंतर मग हे घडल्यानंतर मग खरं तर पंकजाताईंच्या दुसऱ्याच ज्या PAनी पोलिसांना कळवलं का ते की अरे सेक्रेटरी तुमचा खाजगी सचिव, शेवटी रोजचा संबंधातनं एक जवळचे संबंध असतात, सलोख्याचे संबंध असतात.
त्याच्या पत्नीने जीव दिल्यानंतर तुम्ही काय केलं? हा अनंत गर्जे तुमच्यासाठी काम करत होता, तुम्ही काय केलं, काय पुढाकार घेतला? मग तो रडत रडत हे सांगत होता. याचा अर्थ काय? हे जेव्हा पंकजाताई सांगतात तेव्हा एक प्रकारे अशा जेव्हा स्टेटमेंट्स असतात तेव्हा ते सिग्नल असतो तो. जेव्हा तुम्ही सत्तेमध्ये असता, तुम्ही मंत्री असता, म्हणजे तो निर्दोष आहे असे एक प्रकारे पोलिसांना अगोदर संकेत दिला जातो का? याच्यामुळे दिलाच जातो असा. जेव्हा रणजित निंबाळकर यांच्या मतदारसंघात जाऊन तिथेच नुकतीच संपदा मुंडेंची आत्महत्या झाली असताना तिच्यावर दबाव टाकला जात होता आणि रणजित निंबाळकर किंवा त्यांच्या माणसांकडनं दबाव टाकत जात होता काही प्रकरणाबाबत, म्हणून तिने आत्महत्या केली, अशा बातम्या आहेत. तिथे जाऊन सांगायचं की रणजित निंबाळकर हे अतिशय चांगले आहेत आणि याची चौकशी केली जाईल, पण ते त्यांचा काही संबंध नाही याच्याशी, अशा प्रकारे सूचक विधानं करणं मुख्यमंत्र्यांनी, त्याचा अर्थ पोलिसांना आता तुम्ही या प्रकरणात जास्त रणजित निंबाळकरांच्या दिशेने तुम्ही काहीच करू नका तपास, असा सिग्नल असतो. किंवा पार्थ पवार जेव्हा हे प्रकरण आलं तेव्हा अजितदादा हे असं काही करतील किंवा त्या अशा प्रकारचं काही होईल असं वाटत नाही असं महायुतीतल्या कोणी नेत्यांनी म्हणणं, याचा अर्थ पोलिसांना संदेश देणे की बाबा त्यांना याच्यात होऊ नका कुठेही. एवढंच काय तर सुप्रियाताईंनी जेव्हा म्हटलं की पार्थशी मी बोलले आणि मला वाटत नाही की पार्थने हे जमिनीचं प्रकरण काही केलं असेल असं म्हणणं, याचा अर्थ काय होतो? तुम्ही सत्तेत नाही, तुम्ही विरोधात आहात, पण तुम्ही कुटुंबाला वाचवण्याचा प्रयत्न करता. आरोपी कधीच हे कथित आरोपी असं म्हणेल का की हां हां मीच जमीन लाटली आहे, मीच गुन्हा केलेला आहे? हे चुकीचंच होतं ते सुप्रियाताईंचं, पण ते झालं. आता या पंकजाताईंबद्दल तेच म्हणायचं आहे की तुम्ही म्हणताय की हा मला मुलासारखा आहे, कोण? अनंत गर्जे तो PA तो, पण त्या मुलासाठी काय केलं तुम्ही? हॉस्पिटलमध्ये गेलात? बरं, मुली गौरीचे आईवडील हे इथे मुंबईला आले धावत पळत, वरळीला ते घटना घडली ती, मला वाटतं पाथर्डी का कुठे ते ते राहतात तिकडनं. पण 3:30 पासून 7, 7:30 पर्यंत गुन्हा सुद्धा नोंदवण्यात आला नाही. हे का झालं? नंतर हा जो गर्जे होता तो नायर हॉस्पिटलमध्ये होता त्या गौरीबरोबर, मग अचानकपणे तो बेपत्ता झाला.
आणि मग त्याला अटक करण्यात आली की सरेंडर झाला तो ठीक आहे, ते करायलाच लागलं असतं ते, कारण नाहीतर मग पॉलिटिकली यांना भारी पडलं असतं ते. कारण पंकजा त्यांचा सेक्रेटरी, त्याच्या बायको आत्महत्या करते आणि हा बेपत्ता असेल, लोक प्रश्न विचारणार. आता या बाबतीत पोलीस ठाण्यामध्ये जाऊन गौरीच्या कुटुंबियांना आधार देणं, म्हणजे तिच्या माहेरच्या माणसांना त्यांचं सांत्वन करणं, त्यांना धीर देणं, तुम्हाला न्याय मिळेल असं म्हणणं, हे पंकजाताईंनी का नाही केलं? असे अनेक प्रश्न असतात. आणि असा एक आरोप अंजलीताई दामाने यांनी केला आहे की सेटलमेंट करा म्हणून सांगायला पोलीस स्टेशनवर कोण गेलं होतं याच्या चौकशीची मागणी तुम्ही करणार का आणि CCTV फुटेजची मागणी करणार का, असा प्रश्न ट्विट करून अंजलीताई दमाने यांनी याच्याबद्दल विचारलेलं आहे. कारण त्यांनी असं म्हटलं की काल दुपारपर्यंत तुम्ही यावर काहीच बोलला नाही, का बोलला नाही? त्याच्या लग्नात उपस्थित राहून ट्विट केलं, म्हणजे लग्न जेव्हा त्याचं झालं, काय 8-10 महिन्यापूर्वी झालं गौरी आणि अनंतचं, त्यावेळी ट्विट केलं, काय ते कॉंग्रॅच्युलेशन्स किंवा काहीतरी दिलं असेल पंकजाताईंनी. मग पत्नीचा मृत्यू झाल्यावरती संध्याकाळी 6:45 काहीच का बोलला नाही? त्या पालवे कुटुंबाला, म्हणजे गौरीच्या त्या कुटुंबाला तुम्ही काही मदत का केली नाही? मंत्री म्हणून नाही, किमान एक महिला म्हणून. गोपीनाथ रावांनी काय केलं असतं अशा वेळी? त्यांनी मदत केली असती, अन्यायग्रस्त मुलीच्या कुटुंबाला आधार दिला असता. तुम्ही त्यांचा वारसा सांगता आणि वागता कसं? हे सगळं लबाडीचं चलाखीचं जे वागणं आहे ते लोकांच्या लक्षात येतं. आता धनंजय मुंडे, पंकजाताई मुंडे यांच्यातला जो संघर्ष आहे तो काय संघर्ष असेल तिथे असेल. मराठा विरुद्ध OBC या प्रकरणाचा याच्याशी काही संबंध नाही. पंकजाताई मुंडे यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे, त्यांच्यावरती अन्याय झाला आहे, हे सगळं आता मागे पडलेलं आहे. आता त्यांनी जमून घेतलेलं आहे देवेंद्र फडणवीसांशी, त्याचा याच्याशी काहीही संबंध नाही. आमचा मुद्दा असा आहे की एक तरुण मुलगी, सुशिक्षित गौरी, आपल्या जीवानिशी गेली आणि त्याबाबत पंकजाताईंनी जे त्यांचं वागणं आहे ते अजिबात आश्वासक नाही. धनंजय मुंडे ज्या वाल्मिक कराड नावाच्या गुंडावरती छत्रछाया त्यांची आणि त्याच्याबद्दल प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे सहानुभूतीचा सहानुभूतीचे शब्द काढतात, पण महादेव मुंडे असतील, संतोष देशमुख यांच्याबद्दल त्यांना काही वाटत नाही. हे कसलं कुटुंब आहे, हे कसलं घराणं आहे? आणि पंकजाताईंची काही करून बाजू घ्यायची असं त्यांच्या कुटुंबातले किंवा महाजन कुटुंबातले काही लोक करतात. न्यायाची बाजू घेतली पाहिजे कुठल्याही राजकारणातल्या व्यक्तीने असो किंवा सर्वसामान्य माणसाने असो. तुम्ही मोठमोठ्या गप्पा मारता, सभेमध्ये भाषणं ठोकता, जनतेला मार्गदर्शन करता, तुम्ही स्वतः कसे वागता? एखाद्या घराण्याच्या नावाचा केवळ वापर करायचा, मुंडे महाजन यांच्या वारशाचा वापर करून राजकारणासाठी करायचा, फायदा घ्यायचा त्याचा, आणि तुम्ही कसे वागता आहात? हे काय चाललंय? बीडची प्रतिष्ठा संपूर्णपणे धोक्यात आलेली आहे. सर्वसामान्य बीडमधल्या लोकांनी, बीड जिल्ह्यातल्या लोकांनी, परळीतल्या लोकांनी याचा विचार केला पाहिजे की कुठल्या लोकांना आपण निवडून देतोय. केवळ हे धनंजय मुंडे, पंकजाताई मुंडे यांच्याशिवाय दुसरे सामान्य लोक नाहीत कुठल्याही समाजातले की ज्यांचं नेतृत्व लोकांना आश्वासक वाटेल, जे गुंडगिरी मोडून काढेल, जंगलराज नष्ट करेल तिथलं आणि न्यायाचं राज्य प्रस्थापित करेल, सर्वसामान्य माणसांना न्याय देईल. जे लोक, जे असे नेते नाहीत की जे खंडणी घेत नाहीत, लुटालूट करत नाहीत, धमक्या देत नाहीत. मला अमुक बस स्टँड समोरची जागा आवडली की त्याची किंमत वाढणार आहे म्हणून ती जागा जो प्लॉटच्या प्लॉट ताब्यात घेणं, एखादा बंगलाच्या बंगला ताब्यात घेणं, धमक्या देऊन, उद्योगधंद्यांकडनं, उद्योजकांकडनं खंडण्या उकळणं, असे न करणाऱ्या लोकांना आपण का नाही निवडून देत? जे सज्जन आहेत, लोकांना खरोखरीची मदत करतात, भाषणबाजी करण्यापेक्षा गॉगल लावून भाषणं ठोकणं, दादागिरीची भाषणं करणं, नाटकबाजी करणं किंवा खोटे अश्रू ढाळणं, लंब्या चौड्या गप्पा मारणं आणि सांगे वडिलांची कीर्ती एवढंच करणं, अशा लोकांना आपण का निवडून देतो? याचा विचार बीडमधल्या, परळीमधल्या जनतेने केला पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेने. ज्या घराणेशाहीबद्दल गांधी घराण्याच्या टीका केली जाते, आज भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा घराणेशाही प्रचंड आहे. त्याची अनेक उदाहरणं सांगता येतील, गिरीश महाजनपासून अनेक उदाहरणं आहेत.
ही घराणेशाही भाजपची चालते का? इतरांची नाही चालत. ठीक आहे, घराणेशाही असो, पण गुंडशाही, माफियागिरी आणि दादागिरी ही मोडून काढली पाहिजे. आणि हे आता बीडच्या जनतेच्याच हाती आहे. वाल्मिक कराड हा वाले आहे, वाल्मिक नाही, वाल्मिकी नाही प्रत्यक्षातला, तो गुंड आहे. आणि त्याची उणीव जर तुम्हाला भासत असेल, जे आमदार आहेत, आमदार महोदय, तर कठीण आहे. इतकी गुंडगिरी करणाऱ्याबद्दल सहानुभूती व्यक्त करणं आणि नगर परिषदेमध्ये एक प्रकारे इशारा देणं की कराडचे जे काही तिथे समर्थक असेल, कामाला लागा निवडणुकीसाठी, म्हणून अशा प्रकारची भाषा करणं आणि एक प्रकारे गुंडगिरीला राजाश्रय देणं, अशा नेत्यांना घरी बसवलं पाहिजे. आणि म्हणून मुंडे कुटुंबातले हे लोक असं का वागतायत असा प्रश्न आहे. गोपीनाथ मुंडे यांचा असा वारसा नव्हता, प्रमोद महाजन यांचा वारसा असा नव्हता, हे लक्षात घ्या. आणि अशा लोकांच्या बाबत लोकांनीच काय ते निर्णय घेतला पाहिजे असं मला वाटतं. तूर्तास इथेच थांबतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.